नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला एक आरोपी हा सुटला आहे, म्हणजे त्याला आता जामीन झाले आहे. जो सिद्धार्थ सोनवणे होता त्याचे सी I D आणि एस आय टीला काहीच पुरावे मिळाले नाहीत, म्हणून त्याला एस आय टीने आणि कोर्टाने सोडून दिला आहे, कारण पुरावे नाही मिळाल्याबद्दल त्याला जामीन मिळाला आहे. मग विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नाही, होऊ शकतं सरकार त्याला बी सोडून देते का काय, वाल्मिक कराडला बी सोडतं का काय. असं बी होऊ नये की एखाद्या वेळेस ते ज्यांनी खून केला आहे त्यांना बी सोडू नये. तुम्ही बघितलं असेल मंडळी, मागच्या काही दिवसापूर्वीपासून जे प्रकरण काय घडतंय, आरोपी एकतर चुका करतायत आणि फरार होत आहेत, एकतर पोलिसांना सापडत नाहीत, जे कोणी सापडत आहेत त्यांना काय शिक्षा होत नाही. तो कोण आहे राहुल सोलापूरकर, त्याला सिक्युरिटी दिली जाते, तो कोटकर कोण आहे चुकी करतो त्याला पोलीस प्रशासन दिलं जातं आहे आणि त्या सावंतांना पोलीस प्रशासन दिलं जात नाही, जो चुकी करतो त्यालाच हे पोलीस प्रशासन देतात. मग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मित्रांनो, तुम्ही असं काहीही हे करू नका की यांना शिक्षा होईल. जोपर्यंत राजकीय मंडळींचा ह्या प्रकरणावरती एकदम डोळा आहे आणि राजकीय मंडळींना ह्यात वाचवण्यासाठी सरकार कुठल्याही स्तराला जाऊ शकतं, आम्ही असं ओपन बोलू शकतो असं. तर मंडळी, तुम्ही आता विश्वास ठेवू नका की सरपंच संतोष देशमुख यांना तो कृष्णा आंधळे हत्या प्रकरणातला आहे तो सापडेल. आता तीन महिने झाली मंडळी, तो नेमकं काय पाताळात गेला आहे का अमेरिकेला गेला आहे की पाकिस्तानला गेला आहे देव जाणे. आहे ते आरोपीच आता जामीनवर जायला लागले, तर अपेक्षा काय ठेवायची या सरकारकडून? ठीक आहे, आता विधिमंडळामध्ये पुन्हा हा विषय जर मांडला तर अजून हे प्रकरण खूप काही लांबणार आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एक आरोपी सापडत नाही आणि वाल्मिकला व्ही आय पी स्टेटमेंट भेटते वगैरे हे सर्व चालूच राहणार आहे. परंतु इथे खरोखरच एक गोष्टीचा विचार करायचा आहे की तो सिद्धार्थ सोनवणे जो सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात होता त्याला जामीन मिळाली आणि अशी चर्चा काही राजकीय मंडळी करत आहेत की जे अजून सह आरोपी करा, म्हणजे वाल्मिक कराडला कोणी लपवलं, ते जाय भाई कोण आहेत त्यांना देखील असं हे करा, त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव नोंदवा. ते तर होतच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सोडून दिलं जाते. आता जे अजून ह्या टोळीमध्ये भरपूर काही असा संशय केला जातो त्यांना तर वाटत नाही असं काय होईल म्हणून.
पण आता म- इथून पुढे बघावं लागेल नेमकं काय होतं आहे काय नाही. तर आता हे सर्व जे मार्चमध्ये आत्ता आज सुरू होणारं अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की आता ह्या आरोपींना नेमकं काय होणार आहे आणि इथून पुढे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात काय होणार आहे. मंडळी, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.